नमस्कार. आजचे पंचांग 12 august सोमवार या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंद ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुम्हा सर्वांची जोडी सदैव सलामत राहो. पवित्र श्रावणातील द्वितीय सोमवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दर सोमवारी शंकराला शिवामूठ वाहिली जाते, त्याप्रमाणे शंकराला आज दुसरा shravan सोमवार आहे, तर दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ व्हायची आहे. युवा असे देशाच्या विकासाचा आधार, त्यांना योग्य दिशा देण्याचा करूया निर्धार. जागतिक युवा दिन. हत्तीचे करू संरक्षण, पर्यावरणाचे होईल संवर्धन. जागतिक हत्ती दिन. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आपण आजचं पंचांग बघूया. आज श्रावणी सोमवार. महादेवाच्या कृपेने आपला दिवस चांगला जावो. दिनांक 12 august 2024, दिन सोमवार, शक संवत 1946, क्रोधिनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:19, सूर्यास्त संध्याकाळी 7:08, चंद्रोदय दुपारी 12:33 तर चंद्रास्त रात्री 11:54. मास shravan, पक्ष शुक्ल, तिथी सप्तमी सकाळी 7:55 पर्यंत, त्यानंतर अष्टमी तिथी सुरू होईल. नक्षत्र स्वाती सकाळी 8:33 पर्यंत. योग शुक्ल संध्याकाळी 4:26 पर्यंत, त्यानंतर ब्रह्मयोग सुरू होईल. करण वणीच सकाळी 7:55 पर्यंत, त्यानंतर विष्टीकरण रात्री 8:48 पर्यंत राहील. चंद्र राशी तुला सकाळी 4:15 13 august पर्यंत. सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र अश्लेषा. brahmamuhurta सकाळी 4:49 ते 5:34 पर्यंत. अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:18 पासून ते 1:09 पर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2:52 पासून ते 3:43 पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 7:08 पासून ते 7:30 पर्यंत. या काळात केर कचरा काढणे, जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरता दोन्ही गोष्टी वर्ज्य कराव्या. अशुभ समय राहू काळ सकाळी 7:55 ते 9:31 पर्यंत. गुलिक काळ दुपारी 2:19 पासून ते 3:56 पर्यंत. यमगंड सकाळी 11:07 पासून तर दुपारी 12:43 पर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच मी साप्ताहिक राशी भविष्य 12 august ते 19 ऑगस्टचे राशी भविष्य मी कालच व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघावा. तुम्हाला या आठवड्याचे मार्गदर्शन त्यातून मिळेल. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.